कुंभोज परिसरात दहावीच्या गुणवत्ताप्राप्त विद्यार्थ्यांचा आनंदोत्सव, फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची उधळण. कुंभोज तालुका हातकणंगले येथील एम जी शहा विद्यामंदिर न्यू इंग्लिश स्कूल व गर्ल हायस्कूल कुंभोज तसेच रयत शिक्षण संस्था कुंभोज यांचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागला असून यामध्ये गुणवत्ताप्राप्त विद्यार्थ्यांनी आपला निकाल जाहीर होताच आपला आनंदोत्सव साजरा केला. यावेळी शालेय शिक्षकांच्या बरोबर विद्यार्थी व पालकही सहभागी झाले होते. सर्वच परिसरातील निकालांमध्ये यावर्षीही मुलींनीच बाजी मारल्याने पालक वर्गातून आनंद व्यक्त होत होता. निकाल लागल्यानंतर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी गुलालाची उधळण व फटाक्यांची आतषबाजी करून आपला आनंद साजरा केला. कुंभोज परिसरात सध्या एम जी शहा विद्यामंदिर, रयत शिक्षण संस्था, न्यू इंग्लिश स्कूल व गर्ल स्कूल कुंभोज या ठिकाणी हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यापैकी जवळजवळ तीनशे विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली होती. या सर्व शिक्षण संस्थांचा निकाल शंभर टक्के लागला असून याबाबत पालकवर्गातून सर्व शिक्षण संस्थांचे पदाधिकारी, शिक्षक, सेवक यांचे कौतुक व्यक्त होत आहे. गुणवत्ताप्राप्त विद्यार्थ्यांचा पालकवर्ग व शिक्षक संस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक गुणवत्ताप्राप्त विद्यार्थ्यांनी आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने आनंद व्यक्त केला. V I P news मुख्य संपादक विनोद शिंगे, कुंभोज.